नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात शंभर टक्के विमा रक्कम जमा, शंभर टक्के insurance amount. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंददायक बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीसच्या खरीप पिकासाठी विमा रकमेचे वितरण लवकरच सुरू होणार आहे. या योजनेमुळे राज्यभरातील हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसान भरपाई मिळणार आहे. मागील वर्षाची माहिती शेतकरी दोन हजार अठरा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या वर्षाचे दावे देखील पोर्टलवर तपासू शकता. त्यामुळे त्यांना मागील वर्षाची संपूर्ण माहिती मिळते. विमा रक्कम मिळण्यासाठी आवश्यक अटी: आधार लिंकेज अनिवार्य. विमा रक्कम थेट बँक खात्यात जमा होण्यासाठी आधार कार्डशी जोडलेले बँक खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे खाते ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधाराशी जोडलेले नाही त्यांना थेट लाभ मिळणार नाही. बँक खाते सक्रिय असावे. शेतकऱ्यांचे बँक खाते सक्रिय असावे आणि औपचारिक पूर्ण झालेली असावी. पीक विमा योजनेचा मुख्य उद्देश. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या संरक्षण दे देण्यासाठी राबवण्यात आलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट किंवा इतर हवामानाच्या कारणामुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळते. त्यांना मुख्य फायदा म्हणजे शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी होतो, त्यांना पुन्हा शेतीसाठी प्रेरणा मिळते.